मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर मंत्रालयानं आणि प्रशासनानं जर नाही दखल घेतली आणि या दोन भावाला जर काही झालं तर हा लातूर जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढी प्रशासन.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
आरक्षणाचे जनक शाहू फुले आंबेडकर, जनतेचे जनतेचे राजे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज व या उपोषणास बसलेले अनिलजी गोवेकर साहेब व प्राध्यापक हजारे साहेब या दोन धनगर समाज बांधवाच्या चरणी नतमस्तक होतो आणि तुम्हा सर्व धनगर जय मल्हार प्रेमी जनतेस विनम्र अभिवादन करतो.
या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी किंवा एस टी मध्ये आरक्षण मिळावं यासाठी अनिल गोवेकर आणि हजारे सर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला, आणि त्यांच्या समर्थनात या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी अहिल्यादेवी चौक म्हणजे साईनाका या ठिकाणी रास्ता रोको असं भव्य दिव्य या ठिकाणी चालू आहे.
मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम हे जाणलं पाहिजे की आपण धनगर आरक्षण एस टी प्रवर्गाची मागणी का करतोय? आपल्या समाजाची.
आमरण उपोषणाला बसले अनिल भाऊ आणि चंद्रकांत दादा यांचं आमरण उपोषण आपल्याला व्यर्थ जाऊ द्यायचं नाही. जर या प्रशासनानं जर अनिल भाऊची आणि चंद्रकांत दादाची जर दखल नाही घेतली, अख्खा लातूर पेटवून टाकायचा, एवढा समाज बांधवांनी लक्षात ठेवा. कुणीच यायला तयार नाही. अरे या समाजाचे हे दोन जवान आहेत, शूरवीर आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर मंत्रालयानं आणि प्रशासनानं जर नाही दखल घेतली आणि या दोन भावाला जर काही झालं तर हा लातूर जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढी प्रशासनाला मी सूचना देतो. बांधवांनो, या सरकारनं आपला खेळ लावलाय, आपल्या लेकरांना रस्त्यावर टाकले, आपल्या लेकरांना दऱ्या खोऱ्यामध्ये कायम फिरा म्हणून हे ध्येय धरले. दोन हजार चौदा साली एका मूर्ख माणसाने सर्वात मोठं समाजाला फसवलंय, समाजच्या समाजाला फसवलंय. अरे पहिल्या कॅबिनेटमध्ये एसटीचा धनगर आरक्षण अंमलबजावणी करणार होता. गेली दहा वर्षापासून तुम्हाला मला हा माणूस फसवतोय. म्हणून या लोकसभेला समाज जागरूक झालाय. असं म्हणतात की कुण्या तर एक समाज असं झाला म्हणून सत्ता पलट झाली, हे चुकीचं आहे. अरे भावा, तुझ्या खांद्याला खांदा लावून हा धनगर समाज पण त्याच्या विरोधात होता म्हणून तुम्हाला काढले. आणि येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर जर एस टी धनगर समाज एस टी आरक्षणाची जर अंमलबजावणी जर नाही झाली तर याच्यापेक्षा दुप्पट काढल्याशिवाय हा माझा समाज शांत बसणार नाही. आणि मी एकच सांगतो, जे वादळ संभाजीनगर मधून पेटलेलं आहे, आरक्षण नाही, धनगर समाजाला आरक्षण नाही तर मतदान नाही, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण नाही तर मतदान नाही, एवढं माझ्या भावांनी लक्षात ठेवावं. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आमच्या कोपराला गूळ लावलेलं चालणार नाही. तुम्ही लावलात पण यानंतर कोपराला गूळ लावलेलं चालणार नाही. द्यायचं जर झालं तर संवैधानिकरित्या द्या. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये धनगर समाजाचं आरक्षण बांधून ठेवलेलं होतं, या लोकांनी ते आरक्षण आज तागायत आपल्या हक्काचं केलं नाही. म्हणून माझ्या बांधवाला सांगतोय, हुशार हो, जागरूक हो, कुणाच्या ताटाखालचं मांजर व्हायला जाऊ नका, एवढी तुम्हाला विनंती आहे. स्वाभिमानाने जगायला शिका. आपल्या मागण्या हक्काच्या आपण आपल्या पदरात पाडून घेतल्याशिवाय राहायचं नाही. जर आपण एकटेनं जर नाही राहिलो तर माझ्या या दोन भावाचं आमरण उपोषण हे व्यर्थ जाईल. तुम्हाला मी सांगू इच्छितो, आता जास्त दिवस बसायचं नाही. ठीक आहे, आपल्या लोकांना या घोड्याने जे आले ते बहात्तर धनगर आहेत, जे आले ते बहात्तर धनगर मावळे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मी एक घोषणा देतो बांधवांनो, एकट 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 एकट, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, आरक्षण नाही, आरक्षण नाही, आरक्षण नाही. जय मल्हार.
यानंतर शशीराव हाके साहेब.